नमस्कार, Frezy-Frenzy's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. क्रिसमस जवळ येत आहे, तसेच आपण आपल्या घरी छोटे मोठे कार्यक्रम करत असतो. लहान मुलांचं फेवरेट chicken lollipop ही रेसिपी आज मी शेअर करीत आहे. अगदी सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. माझा मुलगा ह्याला chicken lollipop न म्हणता खतरनाक chicken असं म्हणतो, तर तो खतरनाक हा शब्द का वापरत असेल ह्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. chicken स्वच्छ धुवून घेतलेला आहे. लॉलीपॉपसाठी मी विंग्स आणि ब्रेस्ट पीसचा वापर करीत आहे. सुरुवातीला ह्यामध्ये चवीनुसार मीठ घाला आणि फ्रेश अर्ध्या लिंबाचा रस पिळा. तसेच एक टीस्पून मी काळी मिरी पावडर घातलेली आहे. आता ह्यामध्ये एक टेबलस्पून Soya sauce, एक tablespoon red chili sauce आणि दोन टेबलस्पून tomato ketchup घालून चिकनला मस्त हे सगळे सॉसेस मॅरिनेट करून घ्या. सगळे सॉसेस घालून झाल्यानंतर ह्यामध्ये
वन थर्ड कप मैदा आणि वन थर्ड कप कॉर्नफ्लॉवर म्हणजेच मक्याचं पीठ दोन्ही समप्रमाणात घ्यायचं आहे.
तसेच ह्यामध्ये एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट ॲड करा. ही पेस्ट तुम्ही सुरुवातीला सुद्धा ॲड करू शकता, पण विसरायचं नाही, मॅरिनेशनसाठी ही खूप महत्त्वाची आहे. ह्याने chicken लॉलीपॉपला टेस्ट भारी येते.
आपण यामध्ये एक अंड घातलेलं आहे, कारण अंड हे ग्लूचं काम करतो, कोटिंगला चिकनपासून वेगळं करत नाही.
मॅरिनेशन डन झालेलं आहे. आता आपल्याला ह्याला कमीत कमी अर्धा तास रेस्टिंगसाठी ठेवायचं आहे. अगदीच घाई असेल तर ॲटलिस्ट पाच ते दहा मिनिटे तरी ठेवा. तेल चांगलं तापल्यानंतरच चिकनला तेलामध्ये सोडा. आणि बघा मी कसं सोडत आहे, एक एक करून सोडायचं आहे, एकदम घालायचं नाही, नाहीतर ते काय होणार, एकमेकांना चिकटणार. chicken फ्राय करण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. तेल जेव्हा तुम्ही कढईमध्ये तापवण्यासाठी ठेवणार त्यावेळेला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि chicken तेलामध्ये सोडताना फ्लेम कमी ठेवायची. chicken सोडून झाल्यानंतर पुन्हा ती फ्लेम मीडियमवर आणायची. chicken चांगलं शिजण्यासाठी फ्लेम मीडियम ठेवायची. अगदीच कमी तुम्ही ठेवली तर काय होणार, chicken जास्त ऑइली होणार आणि फ्लेम हाय केली तर मग ते आतून चांगलं शिजणार नाही, फक्त बाहेरून तुम्हाला गोल्डन ब्राऊन कलर आलेला दिसेल. तर ह्या गोष्टी लक्षात असू द्या. chicken तेलात सोडल्या सोडल्या लगेच त्याला फिरवू नका, कारण तुम्ही लगेच फिरवलं तर काय होणार, त्याला जे आपण कोटिंग केलेली आहे ती त्यापासून अलग होणार. त्यामुळे पाच मिनिटं थांबा, त्याची एक बाजू चांगली कुक होऊ द्या आणि मग त्यानंतर म्हणजे सुरुवातीला पाच मिनिटे तुम्हाला शिजवून घ्यायचं आहे, त्यानंतर दोन दोन मिनिटाला तुम्हाला ते chicken फिरवत राहायचं आहे. म्हणजेच टोटल दहा ते बारा मिनिटांनी chicken चांगलं शिजतं.
बघा, मस्त chicken Lollipops तयार झालेले आहेत. तुम्ही एक गोष्ट नोटीस केली असणार, chicken Lollipops म्हटले म्हणजे ते लाल रंगांचे असतात. तर ह्यामध्ये मी ह्या विंग्ससाठी लाल रंग वापरलेला नाही आहे, ब्रेस्ट पीससाठी मी लाल रंग वापरलेला आहे. ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कलर घाला किंवा नका घालू. आता मी अजून एक टिप सांगते. chicken फ्राय करण्यासाठी chicken तेलामध्ये बुडलंच पाहिजे असं काही नाही, ते कमीत कमी तेलामध्ये पण चांगलं फ्राय होते. कमी तेल वापरण्यामागचा उद्देश असा की ते तेल मला जास्त वेळा रिपीट करायचं नसतं.
chicken लॉलीपॉप्सला असलेली कोटिंग सगळ्यांनाच आवडते. त्यासाठी तीन गोष्टी महत्त्वाच्या, कॉर्नफ्लॉवर, मैदा आणि अंड. या तिघांमुळे chicken चांगलं कोट होऊन क्रिस्पी बनते.
एक किलो चिकनचं योग्य प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. आपलं आता सगळं chicken फ्राय करून झालेलं आहे. हे मी कलर घालून केलेलं chicken आहे. बघा, मी तुम्हाला तोडून दाखवलं आहे, गरमागरम मस्त वाफा निघत आहेत ह्यातून.
परफेक्ट chicken lollipop तयार झालेले आहेत. म्हणूनच माझा मुलगा याला खतरनाक chicken असा म्हणतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.